स्पर्धेला खऱ्या अर्थाने सुरुवात होते. हा फुल टॉस चेंडू आणि या ठिकाणी पंचांनी नो बॉल घोषित केलेला आहे. पहिल्या अवांतर धावाने संघाची धावसंख्या 1+1च्या रूपाने धावसंख्येचं खाते उघड केले जात आहे. धावसंख्या होते बिनबाद 2-2. षटकातील पुढला चेंडू अतिशय यॉर्क करण्याचा प्रयत्न, सुरेख मारला फटका, लॉंग ऑफ आणि लॉंग ऑन याच्यामधनं चेंडू जातोय, मात्र या ठिकाणी खराब क्षेत्ररक्षण पाहावयास मिळतं आणि चौकार. पहिला चेंडू दुसऱ्या षटकातील दुसरा चेंडू चौकार आणि या चौकाराबरोबर स्वतःची खाते उघड करतोय तो म्हणजे अनिल. अनिल खेळतो 4 धावांवर. रवीला खाते उघड करता आलेली नाही, अजूनपर्यंत एकही चेंडूचा सामना केलेला नाही. यावेळेला मात्र हवेमध्ये बराच वेळ चेंडू आणि झेल घेण्याचा प्रयत्न, मात्र चेंडू जातोय तो सीमापार. पुन्हा चौकार पेश करतो, बॅक टू बॅक दुसरा चौकार.
थोडी गचाल क्षेत्ररक्षण पाहिलेलं आहे, कारण की अगदी सोपा झेल होता, परंतु क्षेत्ररक्षण या चेंडूपर्यंत पोहोचले नाही. परिणामी रवी याला चौकार मिळतोय. धावसंख्या होती ती बिनबाद 10.
यावेळेला मात्र उत्कृष्ट चेंडू, अतिशय सुरेख चेंडू,
क्लीन बोल्ड, क्या बात है. सुधाकर यांचा पहिला हा हादरा बसवलेला आहे. रवी वर्मा बाद होतोय वैयक्तिक 8 धावांवर. 2 चौकार पेश केले होते, परंतु त्यानंतर एक अतिशय जबरदस्त यॉर्क चेंडूवर मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न आणि सुधाकर याला सफलता मिळतोय. पहिला विकेट मिळतोय मुरबाड संघाला. 1 बाद 10.
रवी मात्र तंबूचा रस्ता पकडतोय, कारण त्यांचे सुपुत्र आहेत. आणि सुमितच्या बॅटच्या पट्ट्यामधून निघालेला हा चेंडू लॉंग ऑफला जातोय. चांगलं क्षेत्ररक्षण, दरम्यान दोन धावा काय रोखू शकत नाही क्षेत्ररक्षक, आणि 2 धावा बरोबर 1 बाद 14. यावेळेला आता फुल टॉस चेंडू खरपूस समाचार घेतलेला आणि पहिला षटकार या स्पर्धेचा सुमितच्या बॅटमधनं.
षटकार.
या षटकाराबरोबर संघाची धावसंख्या ज्याप्रमाणे पेट्रोलचा भाव वधारतोय, ज्याप्रमाणे सोन्याचा भाव वधारतोय, त्याचप्रमाणे या ठिकाणी धावसंख्या जोडली जाते. षटकारानिशी संघाची धावसंख्या होते 18.
20 झाली 20.
थोडासा बदल होतोय, आता मात्र टप्पा सापडतोय. यावेळेला मात्र चेंडू पुल केलेला आहे पाहूया आणि चौकार होतोय का षटकार होतोय बघायचं आहे. त्या ठिकाणी पंचांकडे इशारा होतोय षटकार
पॉवरफुल फटका. अनिल वर्मा याला एक सोपा चेंडू, हा पिचचा चेंडू भेटला आणि त्याला भिडकावून दिलेला आहे सीमारेषा पार. एक जबरदस्त षटकार. पत्रकारितेमध्ये षटकार ठोकत असताना आता क्रिकेटच्या ग्राउंडवर अनिलच्या बॅटमधून षटकार येतोय. धावसंख्या होती ती 26, 1 बाद 26.
चवलं जातंय. आता मात्र फुलटॉस चेंडू पुन्हा पटकावण्या पुल करण्याचा प्रयत्न, चेंडू बॅटच्या पट्ट्यात घेत नाही, चेंडू फेक करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि या ठिकाणी मात्र 4 धावा येत आहेत, एकूण धावा येत आहेत त्या 5.
एक धाव ज्या ठिकाणी एकही धाव नव्हती त्या ठिकाणी एक धाव घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या ठिकाणी ओव्हर थ्रोच्या माध्यमातून 4 धावा, एकूण 5 धावा येत आहेत आणि संघाची धावसंख्या होते 31. यावेळेला मात्र सुरेख चेंडू आणि चांगलं क्षेत्ररक्षण. 24 उद्घाटनीय सामना दोन संघामध्ये खेळला जातोय. उजव्या एसटीवरचा चेंडू, यावेळेला मात्र कॅच बॅटची कडा घेतलेली होती चेंडूने, चुंबन घेऊन गेलेला नाणेफेक जिंकून जो निर्णय घेतला तो खऱ्या अर्थाने 2 षटकामध्ये खरा उतरलेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये, कारण की रबीसारखा मोहरा तंबूत परतलेला आहे. मात्र धावसंख्या चांगल्या पद्धतीने आपण स्कोरबोर्डवर पाहतोय.
क्लॅम्प आलेल्या पायामध्ये फर्स्ट एड बॉक्स उपलब्ध करायचे या ठिकाणी. स्प्रे वगैरे आणा शशी.
5 षटकांचा सामना असेल, 2 षटकामध्ये धावा जमवल्या आहेत त्या.
स्वागत करावं.
या मात्र चेंडू हवेमध्ये, मात्र झेल एक सोपा सहज सोपा झेल होता तो मात्र सुटतोय आणि चेंडू जातोय सीमा पार, चौकार.
विलास भोईर साहेबांना सन्मानित करायचं. RD Verma साहेबांना विनंती असेल आपल्या शुभहस्ते सन्मानित करावं.
भारतीय जनता पार्टीचे भिवंडी तालुका संपर्क प्रमुख तथा भिनार गावचे माजी सरपंच आदरणीय विलासजी भोईर साहेबांचा स्वागत आणि सन्मान या मुख्य व्यासपीठावर आपण आदरणीय कारांचं मी राजेंद्र पाटील आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत करीत आहे. आज सर्व पत्रकारांना आपण या क्रिकेटच्या मैदानामध्ये चौफेर फटकेबाजी करताना पाहणार आहोत. चौकार स्वराज्य तोरणचे संपादक आदरणीय कोकण विभागीय अध्यक्ष आदरणीय दैनिक स्वराज्य तोरणचे संपादक
55 धावसंख्या 55 झालेली आहे.
या ठिकाणी जय महाराष्ट्रचे भिवंडी प्रतिनिधी अनिल गजरे आणि गावकरी टुडेचे संपादक आहेत, त्यांचंही मी मनपूर्वक स्वागत करीत आहे. यावेळा मात्र चेंडू भिरकावून दिलेला आहे, चेंडू जातोय तो सीमा रेषा पार, षटकार. या कार्यक्रमातून रजा घेताना विलासजी भोईर साहेब, महादेवजी घाटाळ साहेब, किशोरजी पाटील साहेब आपण आलात, आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल आपलं लाख लाख आभार.
षटकार आणि संघाची धावसंख्या झालेली ती 61, 61. अतिशय जबरदस्त प्रहार केलेला आहे.
आज आपण भिवंडी नव्हे, ठाणे नव्हे, कल्याण, डोंबिवली, मुरबाड, शहापूर या सर्व ठिकाणचे पत्रकार बंधूंना आपण या स्पर्धेमध्ये. उजव्या एसटीवरचा चेंडू पुन्हा चेंडू भिरकावून दिला, बघायचा आहे चेंडू झेल होतोय का, आणि सुमित घरत यांची खेळी संपुष्टामध्ये येतो आणि झेलबादच्या रूपाने तंबूत परतोय सुमित घरत. अतिशय चांगली फलंदाजी केली, आपल्या संघाला एक चांगली धावसंख्या उभारण्याचं काम केलं ते म्हणजे Sumit Gharat. Back to back षटकारांची हॅट्रिक केली.
Sumit याने वैयक्तिक 35 धावांचं योगदान, त्यामध्ये 5 षटकार ठोकलेले आहेत. धावसंख्या झालेली आहे.
सूरज वर्मा नवीन फलंदाज. सुरुवातीला प्रथम सलामीची जोडी अनिल वर्मा रवी वर्मा, त्याच्यानंतर अनिल रवी वर्मा बाद झाला, आला सुमित, सुमित बाद झाल्यानंतर येतोय तो म्हणजे
सुधाकर मार्गस्थ होतो आहे. 75 धावा झालेल्या आहेत. नवीन फलंदाज स्ट्राईकवर, षटकार मारण्याचा प्रयत्न होता परंतु चेंडू बीट होतोय चांगला. यानंतर संदेश वाघारे आमचे मित्र यांचा आवाज ऐकणार आहोत. पायावर चेंडू आदळतोय, पायावर चेंडू आदळल्यानंतर चेंडू सीमारेषा पार. बॅटवर पण आवाज ऐकणार संदेशजी बखारे यांचा कॉमेंट्रीमध्ये. मारलेला फटका आणि झेल व्हायची शक्यता. आहा, एका हातामध्ये झेल टिपण्याचा प्रयत्न.
हॅलो हॅलो या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे कृषी या ठिकाणी
जिल्हाध्यक्ष, माजी जिल्हाध्यक्ष मजूर फेडरेशन ठाणे जिल्हा ग्रामीण. धावसंख्या 84 या ठिकाणी मजूर फेडरेशन ठाणे जिल्हा माजी अध्यक्ष समाजसेविका नलिनी चौधरी. RD Verma यांना विनंती असेल की आपण श्रीकांत गायकर साहेबांना सन्मानित करावं.
हॅलो हॅलो.
क्लीन बोल्ड, मायेची प्रेमाची शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान चिन्ह देऊन श्रीकांतजी गायकर साहेबांना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे.
मुरबाड इलेव्हनचे 12 खेळाडू, राखीव खेळाडू.
मायेची प्रेमाची शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचं
तर मात्र गोलंदाजी देखील चांगली पाहायला मिळते आहे. टॉप एज लागलाय या सूरज झेल खाली, झेलच्या स्वरूपात फलंदाज बाद.
चांगली गोलंदाजी पाहायला भेटते पत्रकार भिवंडीकडून. फुलटास चेंडू, खेळाडू.
12वा खेळाडू बसा प्लीज, 12वा खेळाडू प्लीज. या ठिकाणी संदेश बकार यांच्या वतीने रवी वर्मा यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. मायेची प्रेमाची शाल देऊन आणि पुष्पगुच्छ देऊन बॅटिंग असेल तर बॅटिंगला उतरा, क्षेत्ररक्षण असेल तर लगेच उतरायचं यानंतर. हा,
Thank you very much. षटकातील पुढचा बॉल, या बॉलर देखील अजून एक चांगला बॉल. षटकातील पुढचा बॉल, या बॉलर आडव्या बॅटने खेळून काढलाय. सुमित घरत, याआधी आपण चांगली फलंदाजी पाहिली त्याची, त्यानंतर आता गोलंदाजी देखील चांगली पाहायला मिळते. या बलेचा बॉल आडव्या बॅटने खेळून काढलाय. क्षेत्ररक्षक आहेत डीपमध्ये. दुसरी धाव घेण्याचा घातक प्रयत्न त्या ठिकाणी आपण पाहतोय. 2 धावा कंप्लीट झाल्यात, ओव्हरथ्रो झालाय, तिसरी धाव देखील पूर्ण झाली आहे. चौथी धाव घेण्याचा प्रयत्न, चौथी धाव देखील पूर्ण होते. भागम भाग क्रिकेट आपण पाहतोय आणि पुन्हा एकदा ओव्हरथ्रो. काय घडतंय हे मैदानाच्या आतमध्ये? भाग मिल्खा भाग. 5 धावा पळून काढल्यात त्या ठिकाणी. 5 धावांच्या मदतीने धावफलक पुढे सरकलंय. 20 धावा धावफलकावर झाल्यात. षटक शेवटचं षटक, पहिला बॉल ऑन साईडला उडवलाय. क्षेत्ररक्षक आहेत त्या ठिकाणी. एकच धाव मिळेल, एकपेक्षा आधी एक काही एक नाही. भरपूर मोठं लक्ष या ठिकाणी उभं केलं आणि त्या लक्ष्याचा पाठलाग करत असताना मात्र प्रत्युत्तर त्या प्रकारचं मुरबाड टीमला देता आलं नाहीये. रवी भाऊ, अजून एक चांगला बॉल, क्षेत्ररक्षक आहेत त्या ठिकाणी.
कॉम्बॉक्स. अरे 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 अरे, गच्चा क्षेत्ररक्षण. नरेजी, मॅच आहे तुमची, मॅच संपली पुढची. चला शहापूरवाले फिल्डिंग लावा. शहापूर, शहापूर पत्रकार संघ. आणि या ठिकाणी मी अभिनंदन करतोय भिवंडी मिडिया फायटर ए संघाचं खूप खूप अभिनंदन. Man of the match Sumit. Sumit, तुझं खूप खूप अभिनंदन. एक जबरदस्त धडाकेबाज फलंदाजी आपण केली.